नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. प्रश्नपत्रिका आहे पहिल्या घटक चाचणीची इंग्रजी विषयाची. तुम्ही जर दहावीला असाल आणि सेमी इंग्लिश किंवा मराठी मीडियमला असाल तर ही प्रश्नपत्रिका महत्त्वाची आहे. तुमच्या सरावासाठी ही प्रश्नपत्रिका आपण देतोय. परंतु या प्रश्नपत्रिकेची तुम्हाला पीडीएफ हवी असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला इतर सगळे विषय, मराठी असेल, गणित असेल, विज्ञान असेल, भूगोल असेल, इतिहास असेल, या सर्व विषयांच्या जर तुम्हाला पीडीएफ हव्या असतील प्रश्नपत्रिकांच्या तर त्या कशा बघायच्या हे आपण पुढे तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओच्या शेवटी. तर बघा, इथं पहिला प्रश्न दिलाय लँग्वेज स्टडीचा, ज्याच्यामध्ये पाच प्रश्न आहेत. बघा इथं complete the word by using correct letter. आता हा प्रश्न खूप सोपा आहे. आता एच ई आणि इथं मध्ये एक डॉट दिलाय, म्हणजे इथं ए टाकला, H E A R T heart होईल. इथं G dash O U P, इथं आर टाकला की ग्रुप होऊन जाईल. ओके, तर अशा प्रकारचे सोपे प्रश्न आपल्याला विचारले जातात. त्याच्यानंतर put the following word in alphabetical ऑर्डरमध्ये सुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकतात. सोपा प्रश्न असतो. उदाहरणार्थ याला अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये लिहायचं म्हणजे कसं, एबीसीडी प्रमाणे, म्हणजे पहिला ए असतो, ए इथं नाही दिसत, बी नंतर सी. बघा इथं या शब्दाची सुरुवात सी पासून झाली, म्हणजे हा पहिल्या नंबरला येणार, कारण या सगळ्यांमध्ये इथं आर पासून सुरुवात झाली, इथं सी पासून, डी पासून, आय पासून. पहिला आपल्याकडे काय येतो, सी येतो, म्हणून सी. ए बी सी नंतर डी येणार, म्हणजे हा दोन नंबरला. A B C D E F G H I येतो, हा तीन नंबरला, आणि नंतर हा चार नंबरला येईल. अशा प्रकारे आपल्याला लिहायच्यात. त्यानंतर पंक्च्युएट the following आहे. त्याच्यानंतर make a four word minimum three letter each using the letters in in the given word. आता हे बँकिंग पासून तुम्हाला काही शब्द तयार करायचे आहेत. बघा इथं ऑलरेडी उत्तर पण दिले. बँकिंग पासून बँक तयार होईल, किंग तयार होईल, बॅग तयार होईल, बॅन तयार होईल, बँक तयार होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी फोर वर्ड या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर इथं बघा दुसरा प्रश्न आहे. इथं तुम्हाला एक पॅसेज दिसतोय, तर या पॅसेजमधल्या प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहेत. सोपं आहे. बघा इथं कंप्लीट the following sentences दिलेत, तर पॅसेज जो आहे तो बघून घ्या तुम्ही कशा प्रकारचे आहे, व्हिडिओला पॉज वगैरे करून. काही प्रश्नांची उत्तरे, arrange the following event as per their sequence असेल, हे पण सोपं आहे. इथं direct indirect speech, sorry do as directed दिसतं, इथं मेक it negative करायला सांगितलंय. The baby remain motionless, याचं मेक it negative करायचं आहे. She simply sat there quietly, हे याचं ॲड अ क्वेश्चन टॅग करायचं आहे. हा एक प्रश्न आहे पर्सनल रिस्पॉन्सचा. त्याच्यानंतर पोयमवर आधारित काही प्रश्नसुद्धा तुम्हाला येऊ शकतात, तर याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊ शकताय. याची पी डी एफ तुम्हाला मी सांगतो कशी डाउनलोड करायची ते, बस एवढंच आहे. तर अशा प्रकारे ही एक प्रश्नपत्रिका आहे. आता याची पी डी एफ म्हणजे ही प्रश्नपत्रिका आहे, त्याचबरोबर तुम्हाला बाकी इतरही प्रश्नपत्रिका, इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकाच्या पी डी एफ आपल्या वेबसाईटवरून तुम्ही कशा डाउनलोड करू शकताय ते बघूयात, जेणेकरून तुम्ही डाउनलोड करून घेतल्या की तुम्हाला अभ्यासाला जरा बरं पडेल. तर जाऊयात आपल्या वेबसाईटवरती आणि बघूयात आपण ही पी डी एफ फाईल आणि इतर विषयांच्या पी डी एफ फाईल आपण कशा डाउनलोड करू शकतो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही दहावीला असाल आणि तुम्हाला दहावीच्या चाचणी परीक्षेच्या पहिल्या चाचणी परीक्षेच्या सगळ्या प्रकरणांच्या सगळ्या घटक चाचणी परीक्षांच्या पी डी एफ फाईल हवी असतील, सर्व प्रश्नपत्रिकांच्या पी डी एफ फाईल हव्या असतील तर त्या कुठं आणि कशा शोधायच्या ते सांगतो. तुम्ही सेमी इंग्लिशला असाल किंवा मराठी मीडियमला असाल, सर्वांसाठी इथे तुम्हाला पी डी एफ फाईल मिळतील. तर सगळ्यात अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपल्या गुगलवरती जाऊन तुम्हाला हे टाईप करायचं आहे, Creative Math Marathi असं टाईप करायचं आहे. आणि टाईप केल्यानंतर इथे बघा Creative Math Marathi ही जी पहिली वेबसाईट आली यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर आपण क्लिक केल्यानंतर आपण पुढे जाऊयात, पुढे जाणार. यावर क्लिक केल्यावरती आपण बघा, क्लिक केल्यावरती आपल्याला बघा इथं अशा प्रकारच्या वेबसाईटवरती आपण येऊ आणि हे जे तीन डॉट आहेत ना इथं, या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या तीन डॉटवरती आपण क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस येईल आणि इथं नोट्स ऑप्शन दिसतोय हा, या नोट्सच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं जे बाण दिसतोय हा, तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या बाणवर क्लिक केला की इथं बघा तीन ऑप्शन आले, I am P notes आलं, इयत्ता दहावी घटक चाचणी परीक्षा आलं, जुन्या प्रश्नपत्रिका आल्या. तर तुम्हाला जे पाहिजे त्यावर क्लिक करा. तुम्ही I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स बघायला मिळतील, पण सध्या तरी तुम्हाला दहावी घटक चाचणी परीक्षा पाहिजेत प्रश्नपत्रिका, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जर गेलात तर तुम्हाला इथं बोर्डाच्या प्रश्नपत्रिका मिळतील जुन्या. ओके, पण सध्या आपण इथे क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारच्या खाली स्क्रोल करत यायचं आहे, आल्यानंतर अशा प्रकारच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका डाउन डाउनलोड करायला मिळतील. तर या तुम्ही डाउनलोड करून बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी सर्च करू शकताय. ओके मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.